पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
त्यांना संधी मिळवून द्यायची नगरपालिकेत प्रयत्न करणार तुम्ही जागा वाटप
100%, 100%च माझ्याबरोबर 2014पासून आजपर्यंतचे जी जी माझी सहकारी आहेत त्यांना या नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये 100% तशा पद्धतीनं त्याची वाट आणि त्यातली जागा हे होणार.
नाही मिळाली तर? नाही मिळाली तर?
आता होणार म्हटल्यानंतर तुम्ही नाही मिळाली तर, मिळाली तर काय ते सांगा तुम्ही. तुम्ही जसं नाही मिळाली तर म्हणताय तसं मी तुम्हाला सांगतो, तुम्ही मिळाली तर काय?
मिळालं तर चांगलंच आहे ना.
100% मिळणार.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी भाजपकडून उमेदवारीसाठी इच्छुकांना पक्ष कार्यालयात विहित नमुन्यात नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी प्रस्ताव सादर करावेत अशा सूचना करण्यात आलेल्या होत्या. त्यानुसार नगराध्यक्ष पदासाठी तसेच नगरसेवक पदासाठी भाजप पक्ष कार्यालयात जवळपास 200 अर्ज दाखल झालेत. आज सकाळी 10 वाजल्यापासून जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेणार आहेत. पंढरपूर नगरपालिका निवडणुका भाजप पक्ष चिन्हावर लढवणार असल्याचं निश्चित झाल्याची चर्चा असतानाच भाजपकडून उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या आमदार आवताडे समर्थकांना किती जागा सोडल्या जातात याची उत्सुकता आमदार आवताडे समर्थकांना लागून राहिली आहे. नुकतंच शासकीय विश्रामगृह येथे आमदार आवताडे समर्थकांनी बैठक घेत किमान 17 जागांची मागणी केली होती. आमदार आवताडे यांच्या विजयासाठी 2021च्या पोटनिवडणुकीत तसेच मागील वर्षी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत अहोरात्र परिश्रम घेत पंढरपूर शहरातून आमदार आवताडे यांना मताधिक्य देण्यासाठी परिश्रम घेतलेल्या समर्थकांना उमेदवारी पदरात पाडून देण्यासाठी आमदार आवताडे हे अगदी पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरून आग्रही भूमिका घेत असल्याची चर्चा आहे. आज पालकमंत्री इच्छुकांच्या मुलाखती घेणार असून या मुलाखतीनंतर ते परिचारक आणि आवताडे समर्थकांच्या जागा वाटपाबाबत देखील चर्चा करतील आणि यशस्वी तोडगा काढत भाजपच्या चिन्हावर भाजपातील दोन्ही गटाच्या समर्थकांना न्याय देण्याची भूमिका पार पाडतील अशीच चर्चा राजकीय वर्तुळात होतीये. तर पंढरपूर नगरपालिकेवर परिचारक गटाचं एकाहाती वर्चस्व राहिलं असून अशावेळी आवताडे समर्थकांना किती जागा सोडण्यास परिचारक संमती देतील याची उत्सुकता पंढरपुरातील आमदार आवताडे समर्थकांना लागून राहिली आहे.